नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय ठरलेली मालिका पारू प्रेक्षकांची आवडती आहे. मालिकेतील पारू आणि आदित्यची जोडी ही प्रेक्षकांची लाडकी आहे. मात्र काही महिन्यांपूर्वी मालिकेत दाखवण्यात आलेल्या एका कलाकाराने अचानक मालिकेचा निरोप घेतला. हा कलाकार म्हणजे शंतनू गांगणे. शंतनू अनेक दिवस मालिकेतून गायब होता, मात्र नंतर त्याने ही मालिका सोडल्याचं समजलं. आता नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत त्याने यामागचं कारण सांगितलं आहे. त्याने मालिका सोडली नव्हती तर त्याला मिळणाऱ्या वागणुकीमुळे त्याला मालिका सोडावी लागली असं तो म्हणाला. वेळेवर पैसे न दिलेल्या व्यक्तींबद्दल, निर्मात्यांबद्दल बोलल्याने मालिकेतून हळूहळू त्याला गायब करण्यात आलं. दुर्दैवाने मराठी इंडस्ट्रीमध्ये मला काही चुकीचं चित्र दिसलं. इथल्या लोकांना याची सवय झालेली, पण मला जेव्हा माझ्या जवळच्या मित्रांकडून, जे आता निर्माते झाले, त्यांच्याकडून असा अनुभव आला. मी आठ जून रोजी एक व्हिडिओ टाकला. मी तेव्हा बोललो की हे एका निर्मिती संस्थेबद्दल नाही तर एकूणच सगळ्यांबद्दल आहे. मी तेव्हा असंही म्हणलो की कदाचित यानंतर मला काम मिळायचं बंद होईल किंवा मला टाळलं जाईल. एवढंच नाही तर शंतनू पुढे म्हणाला, आणि दुर्दैवाने माझ्यासोबत हे झालं. मी जूनमध्ये व्हिडिओ पब्लिश केल्यानंतर हळूहळू मला शूटिंगला बोलावणं टाळलं जाऊ लागलं. बऱ्याच वेळा असं व्हायचं की मला इतरांकडून कळायचं की सीनमध्ये माझं नाव होतं, तरीही मला बोलावलं गेलं नाही. मी हे पारू मालिकेबद्दल बोलतोय. त्यानंतर असं व्हायला लागलं की असं पसरायला लागलं की शंतनू गंगणे आता अभिनय नीट करता येत नाही म्हणून त्याला बोलवत नाहीये, मला टाळलं जातंय. त्याच्या मागे हे कारण असू शकतं की मी याच्या विरोधात मी आवाज उठवल्यामुळे दुसऱ्या सेटवरील कलाकारांनी निर्मात्यांकडे पैशासंदर्भात मागणी केली. आता अवॉर्ड फंक्शनसाठी याच मालिकेच्या कलाकारांचा सगळ्यांचा एकत्र फोटो हवा होता, पण मला बोलावण्यात आलं नाही. मी जेव्हा याबद्दल विचारणा केली तेव्हा मला याबद्दल उत्तर दिलं गेलं नाही. मग मला वाटलं की असं दिसण्यामध्ये जिथे आपलं अस्तित्वच नाही नसेल. मग मी त्यांना चांगल्या पद्धतीने सांगितलं की मी थांबतो आणि ज्या काही फॉर्मॅलिटी होत्या त्या करून मी मालिकेचा निरोप घेतला, असं अभिनेता शंतनू गंगणे म्हणाला. त्याने पारू मालिका का सोडली यामागचं कारण देत आपलं वक्तव्य चाहत्यांसमोर ठेवलं आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.